अध्यक्ष महाराज, महाराष्ट्र जमीन महसूल संहिता सुधारणा विधेयक या ठिकाणी माझे मत माझी उभा आहे. सर्व अध्यक्ष महोदय, या ठिकाणी या विधेयकाचं मी इथं या सुधारणेचं स्वागत करतो. हे विधेयक आणत असताना या ठिकाणी शासनाचा महसूल वाढावा, त्याच्याबरोबरच अधिकाऱ्यांना जास्त अधिकार मिळावेत, त्यांना कारवाई करत असताना या ठिकाणी थोडीशी मदत होईल अशा प्रकारच्या या ठिकाणीचा हेतू इथं साध्य आपण करायचा आपला मानस आहे. त्यामुळे या ठिकाणी प्रथमतः मंत्र्यांचं इथं अभिनंदन करतो. पण हे करत असताना या ठिकाणी थोड्याशा इथं सूचना या ठिकाणी मी करण्यासाठी उभा आहे. अध्यक्ष महोदय, या अधिकाराचा कुठे गैरवापर होऊ नये अशी जवळपास सगळ्या सन्मानाची इथं त्यांनी आपली इच्छा व्यक्त केलेली आहे. तर आपण अनेक वेळा बघितलेलं आहे, वाळू, दगड, माती उत्खनन ह्या सगळ्या बाबी आपण जर बारकाईने बघितलं तर हे उत्खनन करत असताना ठिकाणी ही सगळीच लोकं काही कॉन्ट्रॅक्टर नसतात, ठेकेदार नसतात. त्यातले अनेक लोक हे शेतकरी असतात, कुंभार समाज लोक या ठिकाणी असतात. आणि या ठिकाणी मुद्दाम इथं सूचना करेन की कुंभार समाजाला रॉयल्टी माफ आहे अशा प्रकारच्या या ठिकाणी GR शासनाने यापूर्वीच काढलेला होता. आणि असं असताना देखील आज आपण बघितलं तर अनेक वेळा असे आपले केस आमच्याकडे आलेले आहेत की कुंभार समाजानं माती उत्खनन केलं आणि ती वाहतूक करत असताना त्याच्यावरती रॉयल्टी आकारली जाते. एवढंच नव्हे तर त्या ठिकाणी त्याची गाडीसुद्धा जप्त केली आणि त्याला काहीतरी भरमसाठ दंड आकारला जातो. अशा प्रकारच्या तक्रारी आपण सगळी ऐकत आहोतच. अध्यक्षमध्ये आज जर GR निघाला असेल तर या ठिकाणी त्या तहसीलदारांना याची कल्पना असली पाहिजे की आपल्या या तालुक्यामध्ये किती ठिकाणी कुंभार समाज इथं वीटभट्टीचा कार्य आपला व्यवसाय करतात आणि करत असताना त्यांच्या खालचे अधिकारी जे असतील, मग तो तलाठी असेल, सर्कल असेल, कोतवाल असेल, यांना सगळं माहिती असतं. पण हेतुपुरस्सर या ठिकाणी अध्यक्ष महोदय काहीतरी वाम मार्गानं पैसे मिळवायसाठी असे अधिकारी प्रयत्न करतात, याच्यावरती आपला आळा बसला पाहिजे. अध्यक्ष महोदय, आज या ठिकाणी ठेकेदार जे आपली कामं करत असतात, ज्याला आपण शासनाकडून अधिक त्यांना कामं मिळतात, टेंडर मिळतात आणि त्यांच्या टेंडर अशी तरतूद असते की त्यांच्या बिलामधून त्या ठिकाणची त्या खडीची, त्या दगडाची रॉयल्टी कापून जात असते आणि त्याची चलनं त्यांच्याकडे असतात. आणि असं असताना तालुक्यामध्ये ज्या ठिकाणी असं आपलं काम सुरू असतं रस्त्याचं, तर त्या ठिकाणी त्यांचे ट्रक अडवले जातात, त्यांचे ट्रॅक्टर अडवले जातात आणि त्या ठिकाणी त्यांच्यावर केसी केले जातात. आणि नंतर एकदा फोन केला तर त्यांना विचारलं की हे काम अधिकृत मंजूर आहे, ह्याची रॉयल्टी कापून गेलेली आहे, हे सांगितल्याच्या नंतर सुद्धा ठिकाणी आम्हाला असं उत्तर मिळतं की त्यांनी जी चलनं त्यांची जी आहेत भरलेली, बिलात गेलेली, ती आणून जमा करा खाते कार्यालयामध्ये, आम्ही त्यांची ट्रक सोडायचं काम करू. अध्यक्षमध्ये मला असं विचारायचं आहे, एखादा तालुक्यात रस्ता मंजूर होत असताना त्याचं टेंडर काढलं जातं, ह्या सगळ्या बाबींची कल्पना तिथल्या अधिकाऱ्याला असली पाहिजे आणि कुठल्या कामावर आपला माल जातोय याची त्यांनी पाहणी तपासणी केली पाहिजे आणि नंतर अशा त्यांनी कारवाई केल्या पाहिजेत. अध्यक्ष महोदय, आज या निमित्तानं आपला महसूल वाढावा या दृष्टीने आपण मोठं पाऊल टाकलेलं आहे. पण अध्यक्ष महोदय, आपल्या महसूलच्या तुटीमध्ये असे अनेक थोडे आपले बारकावे करावे लागतील. आपल्याला माहिती आहे का, त्या दगडाच्या खाण्याची किंवा क्रशरची आपण या ठिकाणी ज्यावेळी परवानगी घेत असतो त्याला जवळपास 14 ते 15 परवानगी असतात. मग काही पर्यावरण खात्याशी असतात किंवा काही बाकीच्या खाते त्यांच्या त्यावर निगडीत आपल्या अशा परवानगी असतात. पण असं असताना या ठिकाणी दिसून येईल की ठराविकच क्रशर किंवा दगडाच्या खाणी त्या ठिकाणी संगनमतानं किंवा त्यांचे त्या अधिकारी संबंध चांगले असतात. अनेक खाणी असे आहेत की ज्यांच्याकडं परवानगी संपूर्ण ज्या आपल्या 14-15 असतात 100% परवानगी त्याच्यात नाही आहेत, तरीसुद्धा त्यांच्या खाणी आजही चालू आहेत, उत्खनन सुरू आहे आणि त्यांच्या आदेशमध्ये कारवाई केली जात नाही. शेतकऱ्याला वेगळा न्याय, आपल्या जमीन सपाटी करता असताना कुठं भराव करत असताना या ठिकाणी माती नेली तर त्या ठिकाणी त्याला अडवलं जातं. पण अध्यक्ष महोदय, अशा ज्या बेकायदेशीर खाणी आहेत त्यांना त्यांच्यावर कसल्या प्रकारचे बंद आपल्याला दिसत नाही. अध्यक्ष महोदय, आज या ठिकाणी अशी गरज आलेली आहे की असा नियम आहे की एखाद्या दगडाची खाण असते किंवा आपल्या क्रशरची खाण असते, तिथं उत्खनन केल्याच्या नंतर त्या खाण मालकानं तो संपूर्ण खड्डा मुजवायची ते तरतूद असते. अशा प्रकारचा नियम असताना या ठिकाणी आज आपण बघितलं तर अनेक ठिकाणी अशा प्रकारे त्या जमिनीचं लेवलिंग केलं जात नाही. किंबहुना माझी अशी मागणी राहील की आपण या सगळ्या ज्या खाणी आहेत त्या महसूल विभागाची माहिती गोळा करावी आणि त्या ठिकाणी त्यांनी किती माल काढलेला आहे, कुठून माल काढलेला आहे आणि त्या ठिकाणी सपाटीकरण केले की नाही याचं त्यांनी थोडीशी चौकशी केली. अन्यथा त्यामध्ये अध्यक्ष महोदय आपला महसूल बुडण्याची फार मोठी त्यामध्ये शक्यता आहे. एक अनेक छोटासा मुद्दा अध्यक्ष महोदय, आपण बेल मारते, एक मला 2 मिनिटं फक्त द्या. आपल्याला माहिती आहे आपण या ठिकाणी आपल्या कोल्हापूर जिल्ह्यातल्या अनेक तालुक्यामध्ये,
सूचना करा. एखादी काही सूचना असेल, मौलिक सूचना, तर ती द्या.
एक मिनिट अध्यक्ष महोदय, आपल्या कस्तुरीरंगन समितीच्या माध्यमातून आज इको सेन्सिटिव्ह झोन हा याच्या माध्यमातून आपल्या जिल्ह्यातले किंवा आपल्या राज्यातले अनेक गाव समावेश झालेला आहे. आणि याच्यामुळे काय होणार की आपण इकडे महसूल आपण इथं वाढवायची आपला मानस आहे. पण असं करत असताना अध्यक्ष महोदय, आज जसं बघितलं तर अनेक ठिकाणी जिथं वाळू उत्खनन होणार आहे किंवा अशा प्रकारचं आपल्याला खनिज मिळणार आहेत किंवा त्याची रॉयल्टी मिळणार आहे, अशा प्रकारे या ठिकाणी तिथला उद्योग बंद पडण्याची शक्यता अवस्था निर्माण झालेली आहे. ते निवड याच्यामुळेच की ही गावं ह्या गावांचा समावेश इको सेन्सिटिव्ह झोनमध्ये झाला तर अध्यक्ष महोदय आपल्याला त्या ठिकाणी कसल्याच महसूल मिळणार नाही. आणि आता मला वाटतं आपण थोडंसं मागं आहोत.
हा आपल्या शासनाने निर्णय मागे करायला पाहिजे होता. गेल्या महिन्यात जी बैठक झाली त्या बैठकीमध्ये जशा प्रकारे काही गावं वगळण्यात आले तर त्या झोनमधून तशा प्रकारचा प्रयत्न आपण अजूनही करायला पाहिजे अध्यक्ष महोदय. आणि माझी आपल्याला विनंती राहील मंत्री महोदयांना की आपल्या या पर्यावरण विभाग असेल किंवा आपला खातं असेल याच्या माध्यमातून एकंदरीत आपल्या याच्या महसूल आपला परिणाम होईल, विपरीत परिणाम होईल, ही गोष्ट ध्यानात घेऊन या झोनला विरोध करण्याबाबतचा किंवा काही भाग यामधून वगळण्यासाठीचा आपण काही तरतूद केली पाहिजे, अशा प्रकारच्या सूचना अध्यक्षपदी मानतो आणि या बिलाला मी पाठिंबा देऊन थांबतो. धन्यवाद.